You're watching Ahmednagar City Channel.
Republican Party of India Gavai गटाच्या वतीने सावेडी येथील काम त्वरित बंद करून मुंबईतील घडलेल्या दुर्दैवी घटनेला डोळ्यासमोर ठेवून नगरकरांना मृत्यूच्या संकटातून वाचवण्याबाबतचे निवेदन महापालिका आयुक्त यांना शहर कार्याध्यक्ष दानिश शेख यांच्या वतीने देण्यात आले. ahmednagar शहरात शासनाच्या मालकीच्या ST महामंडळ जागेवर सावेडी या भागामध्ये फनफेअरचे आयोजन करण्यात आले होते. मात्र याला कोणत्याही प्रकारची शासनाची परवानगी नाही. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात छोटे मोठे वाहने देखील येणार आहेत. त्यासाठी येथे कुठल्याही प्रकारची पार्किंगची सुविधा नाही. विशेष म्हणजे ही जागा राष्ट्रीय महामार्गालगत चिटकून असून त्यामुळे अनेक अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर अवैधरित्या फनफेअर चालक यांनी त्या ठिकाणी फनफेअरचे काम चालू केले आहे. दरम्यान 2 दिवसांपूर्वीच मुंबईत देखील अशाच अनधिकृत कृत्यांमुळे अनेक निरपराध लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हवामान खात्याचा अंदाज पाहता या महिन्याच्या अखेरपर्यंत तुफान वादळाचे मोठे संकट महाराष्ट्रभर असून असे असताना देखील या फनफेअरला परवानगी दिल्यास या फनफेअरमध्ये जाणाऱ्या लहान मुलं, महिला वर्ग यांच्यावर देखील संकट येऊन त्यांचा जीव धोक्यात येऊ शकतो हे नाकारता येत नाही. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या वतीने महापालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले.
मुंबईमध्ये वारा वादळची दुर्घटना घडल्यामुळं अनेक लोक मृत्यू पावले. तशीच दुर्घटना ahmednagar शहरात घडू नये म्हणून इथं येणारा फनफेअर ahmednagar शहराचे महानगरपालिकेच्या वतीने थांबवण्यात यावा. कारण त्याचं असं आहे का तिथं जे पाळणे लागल त्याच्यात जे लोक बसणार, लहान लेकरू बसणार, जर ते पाळणं पडलं तर ते लोकांना तर मृत्यू बघावा लागेल, परंतु ते जे खाली लोक असणार त्यांना पण दुर्दैवी घटनाला सामोरं जावं लागेल. म्हणून हे सगळे दुर्घटना टाळण्यासाठी आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने महानगरपालिका येथे निवेदनद्वारे कळवलं आहे तर कुठलेही अशी दुर्घटना घडू नये म्हणून इथं कुठलेही फनफेअरला आपण परवानगी देऊ नये. जर असं कुठलंही फनफेअर लागलं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. आणि जर या फनफेअरमुळं कुठलीही दुर्घटना घडली, कुठंही जीवित हानी झाली तर त्याचं सर्वस्व प्रशासन याचा.
प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.